कोल्ही धरणाजवळ गावठी दारू हातभट्टीवर पोलिसांची धाड, एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मालेगाव तालुक्यातील अमानी शेत शिवारातील कोल्ही धरणाजवळ गावठी हातभट्टी दारू काढत असल्याची माहिती गुप्त माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन अधिकारी संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनात गावठी दारू हातभट्टीवर कारवाई पथक P S I Ravi Saibewar, police head constable Sunil Pawar, head constable Manish Rathod, police head constable Jitu Patil, Amol Pawar, police constable Ganesh Metangale, सैनिक गणेश तागड, लक्ष्मण नवघरे यांनी धाड टाकून पाचशे लिटर मोहाचा सडवा, तीस लिटर गावठी दारू व इतर साहित्य अंदाजे किंमत एकतीस हजार चारशे मुद्देमाल जप्त करून आरोपी संतोष नामदेव तिवाले वय अठ्ठावन्न वर्षे, राहणार अमानी यांचे विरुद्ध विविध गुन्हा दाखल करून पुढील तपास मालेगाव पोलीस कर्मचारी करीत आहेत. विठ्ठल भागवत.